दुष्काळ जाहीर झाला पाहिजे की नाही?
घे घे हे घे पकड.
ओला दुष्काळ झाला पाहिजे की नाही?
लवकरात लवकर ती पोहोचेल, परंतु या अगोदरच राज्य शासनाची मदत ही त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
ओला दुष्काळ जाहीर करण्याची माग.
धन्यवाद.
ओला दुष्काळ काय म्हणणं तुमचं?
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
विरोधकाचं म्हणणं आहे की ओला दुष्काळ झाला पाहिजे. अहो, महत्वाचा प्रश्न आहे साहेब, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे की नाही?
घे घे हे घे पकड.
ओला दुष्काळ.
10 गुंठे फक्त 12 लाखात, खरंच का?
होय, TRS developers आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत प्रशस्त असे 10 गुंठ्यांचे प्लॉट्स. प्रत्येक प्लॉटला असणार आहे स्वतंत्र असे तार कंपाऊंड आणि लोखंडी गेट, 30 फुटी भव्य असा अंतर्गत रस्ता, लाईट आणि पाण्याची सोय सुद्धा आहे. आपले प्लॉट्स आहेत दौंड तालुक्यातील कुरकुंभ पांढरेवाडी या ठिकाणी. जवळच MIDC, पालखी महामार्ग आणि बारामती फक्त 20 मिनिटांच्या अंतरावरती. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आत्ताच कॉल करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. येताय ना मग प्लॉट बुक करायला?